विधान परिषदेच्या एका जागेसाठी इच्छुकांची भाऊगर्दी. एका जागेसाठी 100 जणांचे अर्ज दाखल. 17 तारखेला अर्ज दाखल होणार. सुरेश धस क्षीरसागरांनंतर सोळंकींच्या कार्यकर्त्याचा कारनामा. कार्यकर्त्याचा मारहाणीचा व्हिडिओ समोर. बीडमधील कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर. सतीश भोसले उर्फ खोक्याची गाडी पोलिसांकडून जप्त. स्थानिक गुन्हे शाखेकडून अजूनही शोध सुरू. 4 दिवस उलटूनही खोक्या फरारच. ठाणे जिल्ह्यात नाईक विरुद्ध शिंदे संघर्ष पुन्हा समोर. 14 गावं नवी मुंबई पालिका हद्दीत समाविष्ट करण्याला गणेश नाईकांचा विरोध. श्रीकांत शिंदेंच्या घोषणेला नाईकांचं आव्हान. प्रशांत कोरटकर विरोधात राज्य सरकारची आक्रमक भूमिका. अंतरिम जामिनाविरोधात हायकोर्टात आज तातडीची सुनावणी. कोरटकरच्या अडचणी वाढण्याची चिन्ह. गोदावरीचं पाणी शुद्धच. प्रदूषण नियंत्रण महामंडळाच्या दाव्यानं नवा वाद. शुद्ध पाण्याच्या स्वच्छता मोहिमेसाठी कोट्यवधींचा खर्च कशासाठी? सामाजिक कार्यकर्त्यांचा सवाल. मुंबईकर उष्णतेच्या झळांमुळे हैराण. पारा 36 डिग्रीच्या घरात. वाढत्या उकाड्यामुळे विजेच्या मागणीत मोठी वाढ.